प्रभाग क्रमांक 8 मध्ये मागील निवडणुकांपेक्षा यावेळी जनतेत उत्साह वाढला आहे. स्थानिक मतदार, युवक मंडळ, महिला गट आणि सामाजिक संघटना देखील प्रचारात सहभागी होत आहेत. प्रभाग 8 मध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद गट, काँग्रेस यांचे उमेदवार प्रचाराची चुरस वाढवत आहेत. चौगुले, पाटणकर यांच्या प्रचार रॅली, गोड भावनांच्या सभा, घरोघरी भेटी अशा दोन्ही उमेदवारांची प्रचाराची शैली, प्रत्यक्ष मतदार भेटी, डिजिटल आणि सोशल मीडिया प्रचार, कार्यकर्त्यांची सक्रियता यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण तयार होत आहे. सोशल मीडिया, स्थानिक समस्या, तरुणाईचे रोजगार, महिला हक्क असे अनेक मुद्दे घेऊन प्रचार केला जात आहे. उमेदवार चौगुले व पाटणकर हे आपल्या प्रचारात प्रभागातील पाणी, रस्ते, शिक्षण, आरोग्य अशा प्रश्नांना प्राधान्य देत आहेत. प्रचाराचा रंग आणताना मतदारांच्या मनात नव्याने आशा निर्माण केली जात आहे. यामुळे प्रभाग 8 मधील निवडणूक वातावरण अपेक्षेपेक्षा जास्त तापले असून चौगुले, पाटणकर यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे निवडणुकीतील चुरस अजून वाढली आहे. चौगुले आणि पाटणकर यांच्या जोरदार प्रचाराचा प्रभाग 8 मधील निवडणूक परिणामांवर निश्चितच प्रभाव पडू शकतो.
नमस्कार, मी प्राध्यापक हेमंत चौगुले, MTech chemical, प्रभाग क्रमांक 8चा पुरुष उमेदवार. माझ्यासोबत सुवर्णताई पाटणकर, प्रभाग क्रमांक 8च्या महिला उमेदवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार हे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. प्रभाग क्रमांक 8मधून मी प्राध्यापक हेमंत चौगुले, माझ्यासोबत सुवर्णताई पाटणकर घड्याळ या चिन्हावर उभे आहेत. प्रभाग क्रमांक 8मधील शून्य मतदारांनी यावेळी बदल घडवायचा आहे व घड्याळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांनी, बहुमताने विजय करायचा आहे. प्रभागातील ज्या राहिलेल्या समस्या असतील, प्रभागातल्या ज्या वंचित उपेक्षित समाजाची समस्या असतील, प्रभागातल्या ज्या हा उच्चभ्रू समाज जरी असला तरी इथे समस्यांचा पाडा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. रस्त्यांची दुरवस्था झाल्या, रस्त्यांची धुळधाण झाल्या, नगरपालिकेचं पाण्याचा पाणीपुरवठा बंद आहे, 15 वर्षातून एकदा पाणी येते. अशा अनेक समस्या या प्रभागात राखीव पडल्या आहेत. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व समस्यांचा निपटारा एका वर्षात 2 वर्षात या प्रभागातील समस्यांचा निपटारा करू. आपले बहुमत मत घड्याळाला मिळावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
चालू करू.
मग झाले ना ते बंटीची घेतो.
जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करता आमचे राजकीय गुरु माननीय विलासरावजी जगताप साहेब आणि खमके नेतृत्व मुलुक मैदानी तोफ सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट यांच्या आणि बसपा यांच्या युतीतून जत शहराचं 1 ते 11मध्ये अत्यंत उमदं आणि खमकं पॅनल लागलेलं आहे आणि जत शहराच्या नगराध्यक्षपदासाठी सुरेशरावजी शिंदे सरकार हे अत्यंत धडाडीचं आणि खमकं नेतृत्व लाभलेलं आहे. त्यासाठी सर्व जत शहरातील शून्य मतदारांना व प्रभाग क्रमांक 8मध्ये उच्च शिक्षित आणि विद्याभूषित प्राध्यापक हेमंत चौगुले सर आणि त्याचसोबत सुवर्णाताई पाटणकर हे दोन्ही उमेदवार सुद्धा लाभलेले आहेत. त्याच्यामुळे सर्व सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे की त्यांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे ही माझी कळकळीची विनंती आहे. नमस्ते.
उमेदवार त्या नगर परिषदेत हक्कासाठी भांडणारा एक नेतृत्व तिथं गेलं पाहिजे, या भावनेतून या दोन्ही अनुभवी नेतृत्वांनी या प्रत्येक उमेदवारांना चान्स दिलेला आहे. आपल्या प्रत्येकाच्या अडचणी इथं समजून घेण्यासाठी प्रत्येक महिलेला सुरक्षित असं वाटलं पाहिजे. प्रत्येक प्रभागामध्ये त्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील किंवा बाकीच्या कुठल्या उद्योगाच्या समस्या असतील, या सगळ्या गोष्टींना नेतृत्व करता यावं, ह्याचा पाठपुरावा करता यावा आणि नगर परिषदेतून होणाऱ्या प्रत्येक उपक्रमांना जनसामान्यपर्यंत पोहोचता यावा, तुमच्या हक्कासाठी भांडता यावं, यासाठी हे चांगले सुशिक्षित उमेदवार इथं देण्याचा प्रयत्न या दोन्ही नेत्यांनी केलेला आहे. माझी जत शहरातील आणि प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे, आपले नगर परिषदेतील नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार, याचबरोबर आपले प्रभाग 8चे पुरुष उमेदवार प्राध्यापक हेमंतजी चौगुले सर, याचबरोबर महिला उमेदवार माननीय श्री सुवर्णाताई पाटणकर, या तिघांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी आपलं योगदान द्यावं. जय हिंद, जय राष्ट्रवादी.